इतका सुंदर लुक ह्याचा. हा पदराला हा
सिंगल काष्ट आहे. ह्याच्यात गडबड काय झाली आहे, अशी कवर करायची, हे असं
लेस लावली. ही लेस खूप छान दिसते ब्लाऊजला.
स्थितीत कस्टमर नाराज नाही व्हायला पाहिजे. साडीचा लुक चेंज करेपर्यंत माझ्याही जीव हे करते, जीवापेक्षा जास्त लागते. आता जवळून तुम्हाला घडी करताना व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर ही आहे पेशवाई नऊवारी. तर खूप चांगली क्वालिटी आहे साडीची. ते तुम्हाला जवळून दाखवते. ह्याचा असा हा पदर आहे, पूर्ण शिवून झालेली आहे साडी, पण ह्याला प्रेस करायचं आहे, त्यामुळं हे असं फोल्डिंग फोल्डिंग असं दिसायला लागलं आहे. हे तुम्हाला हे प्रेस केल्याशिवाय व्यवस्थित बसणार नाही. आणि मी डम्मीला न घालण्याचं कारण सांगते तुम्हाला, दिवाळीचं सीझन आहे त्यामुळे तेवढा वेळ नाही मिळत आहे. आणि हे काठ तुम्ही वर पाहू शकता आणि सिंगल काष्ट आहे. ह्याच्यात गडबड काय झाली आहे, जिच्यासाठी ती शिवले ती तितकी अशी उठावदार दिसत नाही असं तिचं म्हणणं आहे. ॲक्च्युली पेशवाई साडीला काही दुसरं मला नाही वाटत करायची गरज आहे, पण त्यांचं तसं म्हणणं आहे. त्यांनी मला काहीतरी वर्क करायला सांगितलं, म्हणजे वर्क खूप महाग पडणार तुम्हाला, त्यापेक्षा काहीतरी तुम्ही हे करा. मग लेस सांगितलं होतं, म्हणजे तुम्ही बघा लेस, तर तुम्हाला अगर लेस तशी हवी असेल तर तसं कॉम्बिनेशन छान दिसेल. तर त्यांनी आता कोणती कोणती लेस आणली ते दाखवते मी तुम्हाला. ही लेस आहे, एक मिनिट, जी पदराला लावायची आहे. I think हे 1.5 मीटर ते असेल. ह्याचा गुंता पडतो आत्ताच, कारण खूप चांगलं दिसतं हे लेस पाहिल्यानंतर. हे लेस महागच असणार आहे. हे अशी डिझाईन आहे ह्याची. हा पदराला लावायचं आहे, हे तुम्ही पाहू शकता. हे अशी लेस आहे ही इथे पदराच्या साईडला. आणि दुसरी एक लेस आणली त्यांनी, एक मिनिट, ही अशी आणली. मी त्यांना म्हणले हिरवी जरा राहिली असती तर अजून जास्त उठावदार दिसली असती, पण आता त्यांनी ही मरूनच आणली. आणि हे इथे आता एक कसं दाखवू मी तुम्हाला, हे पूर्ण साडीला अशी कवर करायची, हे असं व्हायचं तर ती साडी थोडी लुकने वेगळी दिसेल. दोन लेस आणलेत त्यांनी, एक वरच्या बाजूला आणि एक खाली, एक इथे आणि एक ह्या साईडला.
आणि मध्ये ही बॉर्डर, म्हणजे ही अशी दिसेल तर थोडी डिझायनर असं लुक दिसेल असं त्यांनी सांगितलं. मी माझं थोडीशी इच्छा ग्रीनवरती होतं, ग्रीन राहिलं असतं तर अपोजिट एकदम छान दिसलं असतं, पण आता त्यांनी आणलं तर मला तेच करावं लागेल. पूर्ण साडी झाल्यानंतर मी तुम्हाला हवं तर डम्मीला घालून दाखवते. तर चालेल, आता लेस लावून घेते.
लेस लावायला घेतले. आधी ही पदराच्या साईड लेस लावली. ही लेस खूप छान दिसते. ब्लाऊजला हाताच्या इथे पदराला वापरू शकता. डिझाईन खूप सुंदर आहे. पूर्ण साडी झाल्यावर दाखवते. आणि सेकंड जी लेस आहे ती अशी लावा लागले. आता परत दुसरी पण लावायची. आधी ही लावून घेते, त्यानंतर दुसरी बघते. इथून सुरुवात केली. शिवलेल्या साडीला लेस लावणं खूप कठीण आहे, खूप कठीण आहे. पण आत्ता नाईलाज आहे, नाही म्हणू शकत नाही, कारण हे नवरीचं आहे. कधी कधी असे चेंजेस होतात, ब्रायडलचं मत बदलतं, तर तेव्हा खूप असं हे होतं आहे. कारण इझी तुम्ही विचार करा, सरळ लावणं आणि शिवलेल्या साडीला लावणं, जे शिवतात ते समजू शकते, पण आता लावावं लागेल मला, नाही तर म्हणू शकत नाही आहे मी. पण छान दिसते, लुक वाईज तिला छान दिसलं पाहिजे, ती नाराज नाही व्हायला पाहिजे, ही माझी इच्छा आहे. चालेल, मी लावून घेते पटपट.
जी मी तुम्हाला साडी दाखवली ती साडी रेडी आहे. तर असं ही साडी खूप सुंदर असे दिसायला लागले. लेस लावल्यामुळे त्याला गेटअप आणि लुक जो आहे तो वेगळा चेंज वाढतो आहे. लेस जी होती ती 2 बंडल होती. माझ्याही लक्षात नाही आलं की नऊवारीला ऑलरेडी 2 बंडल पूर्ण लागतं, पण दोन्ही बाजूनी लावायचं होतं वर खाली असं, आणि थोडासा एक्स्ट्रा असतो जे कमरेचा बेल्ट किंवा हातासाठी. ते ॲक्च्युली 3 बंडल लागेल असं मला वाटतं, कारण 1.5 बंडल लागतं. सहावारीला 1 बंडल लागतं, पण नऊवारीला 1.5 बंडल लागतं, कारण परत ते 3 वार पुढे वाढते. त्यांच्याही लक्षात नव्हतं. तर ज्या समोरचे प्लेट आहेत तिथं मी हे घेतलं, म्हणजे सिम्पल असं सिंगल घेतलं, ते छान दिसतंय तेही. कारण आत्ता मी परत त्यांना सांगू शकत नाही, कारण ही लेस मुंबईवरून आली. लुकवाईज खूप सुंदर दिसायला लागले साडी. आत्ता मी अशी खुल्लीही आहे आणि त्याला व्यवस्थित पिनअप करते, मग त्यानंतर मी तुम्हाला ही साडी दाखवते. शिवल्यानंतर हे करणं म्हणजे परत लेस लावणं करणं थोडंसं कठीण जातं, पण काहीही विलाज नव्हता, कारण कुठल्याही परिस्थितीत कस्टमर नाराज नाही व्हायला पाहिजे, हा सगळ्यात मोठा माझा हेतू असतो. ह्याच्यावरचं ब्लाऊज त्यांनी रेडीमेड घेतलं आहे, त्यालासुद्धा काय तर थोडंसं करायचं असेल तर सांगतो असं बोललेत त्या, तर ते बघूया आता. आणि इथं सिल्क आहे त्यामुळे मी अशीच ठेवते, ह्याला कुठलंही पिन लावणार नाही आहे ह्या साडीला, कारण प्युअर सिल्क साडी आहे. त्याच्याने
कदाचित होल पडला तर तो प्रॉब्लेम होऊ शकतो. बॅक कॅमेराने मी व्यवस्थित दाखवणार आहे, पण ही ह्या तिचा लुक चेंज करेपर्यंत माझ्याही जीव नव्हतं, कारण त्यांनी मला खूपदा विचारलं होतं की एम्ब्रॉयडरी हे ते तितकं खर्चिक परवडत नाही. ऑलरेडी साडी महागातली, शिलाई दिलेली, शिवलेली साडी आहे, त्यानंतर परत लेस लावणं, लेस लावलेल्याचे एक्स्ट्रा चार्जेस होतात, पण त्या साडीला ते व्यवस्थित लावता आलं पाहिजे. खुल्या साडीला आरामात लावतो, हे डबल वेळ गेला माझा, पण साडी त्यांना जशी हवी तशी झाली असं मला वाटतं. बॅक कॅमेराने आपण पाहूया, पण ह्याला इस्त्री करायचं आहे, त्यामुळं साडी अशी थोडीशी ही झाली, म्हणजे चुरगळली लेस हे करताना, लेस लावताना, कारण ते नंतर इस्त्री करावं लागेल. पदर बिदर खूप सुंदर दिसतोय. आपण असं व्यवस्थित पाहूया बॅक कॅमेराने, मग पदर दाखवते. हे असं हे जे लेस आहे वरती आणि खालती, आणि ह्यालाही दोन्ही बाजूला आलाय. आणि इथं जे आहे मी ते सिंगल घेतले, हे जी आहे ना सिंगल घेतले, कारण ह्याला डबल लेस राहिलीच नव्हती. काष्ट्याला मी डबल घेतला आहे मागे, इवन पदराचं पूर्ण हे घेतलं आहे. आणि पदराला हा ह्या लटकनमुळे इतके सुंदर त्याला लुक यायला लागला हा, आणि असा हा पदर आहे. तर कॉम्बिनेशन खूप सुंदर होती. ऑलरेडी बिना लेसची पण ती साडी खूप छान दिसत होती, पण चेंजेस करायचं त्यांना ते जास्त जरुरी वाटलं असंही. तर आत्ता मी ते पदर त्याचं हे घेते, पदर ॲडजस्ट करते आणि त्यानंतर साडी दाखवते. आत्ता तुम्ही हे पाहू शकता का सुंदर लुक ह्याचा. हा पदराला हा काही हे आहे, म्हणजे लटकनचं जे लेस आहे ती खूप सुंदर दिसते. पदराला इथे अशी शिंगल लावले आणि इकडे अशी डबल लावले. ॲक्च्युली हिरवा असता तर मला वाटतं जास्त लुक दिसला असता, पण असाही खूप सुंदर दिसतो. साडी मस्त दिसायला लागली, पूर्ण अशी भरलेली सिल्कमध्ये. असंही सिल्क साड्यांना लेस लावायची आता खूप फॅशन आहे, तर साडी खूप सुंदर दिसायला लागले. आत्ता कुठलंही डाऊट घेणार नाही आहे मी. आणि हे जे आहेत आता परत ह्याला व्यवस्थित इस्त्री करते. लेस मी कसं दाखवले ते माझ्याही लक्षात नाही आहे. हे तुम्ही पाहू शकता, लेसला सवर टिकली आहे आणि ह्यालाही मॅचिंग आहे. हे जे मधलं आणि हे जरी हे वाटतं आणि इथेही जे आहे त्याच्यामुळे एक वेगळा लुक येईल. आणि ह्याचं जास्त लेस आणायला सांगितलं होतं मी, हा वाला ब्लाऊजलाही लावायचा असेल तर. आता ब्लाऊज बघूया कधी येतो. आणि ह्या मिऱ्यांचा हा अशा पद्धतीने, कारण ह्याला इस्त्री करायचं आहे म्हणून ते थोडंसं साडी ही आहे आणि पेशवाई साडी आहे, खूप सुंदर आहे आणि खूप छान दिसते. तर मी बॅक पदर दाखवते. इतका सुंदर हा तुम्हाला पदर दिसतो. डार्क बॉटल ग्रीन आहे ना तसा आहे, मध्ये मध्ये फेंट ग्रीन पण आहे. आणि ह्या लेस लावल्यामुळं ह्याच्यामुळं साडीला मस्त असा लुक आला आहे. आणि मागे तुम्ही काष्टा बघू शकता, काष्ट्याला पण डबल असं लेस लावलेलं आहे. डम्मीमुळे साडी हेवी साडी हेवी झाले त्यामुळं असा थोडासा असा तो शेप वेगळा दिसतोय, पण खूप ओव्हरऑल साडी खूप लुकवाईज खूप सुंदर दिसायला लागले. तर पहा कसं वाटतंय आणि तुम्ही काय सजेशन असेल तर नक्की द्या. ही साडी आता मी काढते आणि व्यवस्थित घडी करून ठेवते, कारण नवरीची आहे, कोणाचीही असू दे, साधीही असली तरी तेवढंच लक्ष देते, कारण माझ्यासाठी सगळं शिलाईचं जे काही काम आहे ते हे करते, जीवापेक्षा जास्त लपते. आता जवळून तुम्हाला घडी करताना दाखवेल. हा असा आणि हे असं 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 पूर्ण हे आहे, मागून काष्टा पण डबल आहे. तर ह्याची घडी करते. तर तुम्हाला नऊवारी घ्यायची असेल किंवा शिवून घ्यायची असेल तर तुम्ही माझ्याकडे पाठवू शकता आणि शिवून घेऊ शकता. असं काही डिझाईन चेंज करायचं असेल तर तेही सांगा, आणि तुम्ही कधी असं काम केलं का शिलाईचं करताना तेही सांगा मला. आणि आत्ता हे काढून ठेवते, कसं तर होऊ दे. मला जे काही टेन्शन आलं होतं, एक मिनिट फोन येतोय, जे काही मला टेन्शन आलं होतं, मला वाटतं माझं टेन्शन गेलं साडी बघितल्यानंतर. त्यांनाही फोटो पाठवले, त्यांनाही आवडलं. पण कधी कधी ह्या गोष्टी करताना थोडंसं भीती वाटते, कारण शिवलेल्या साडीला परत सगळं करणं खूप माझ्यासाठी त्रासदायक होतं. पण झालं व्यवस्थित, ठीक आहे, टाईम डबल गेला, सगळं झालं. कारण नवरीचे सगळेच कपडे म्हणजे जे काही आहेत ब्लाउजेस, सगळे ड्रेसेस ते ओव्हरऑल सगळं माझ्याकडे दिलं आहे त्याने. तर त्यामुळे मी कुठल्याच त्यांच्या अशा छोट्या मोठ्या गोष्टीला नाही म्हणू शकत नाही, आणि बाकी कोणाचंही असलं तर नाही म्हणत नाही, पण ते त्यांचं डिसिजन असलं तर हे वाटतंय. कारण मी काहीतरी केलं आणि साडीचा लुक गेला तर तो मला खूप असं हे वाटेल, कारण मुलींचे नवरीचे मूड खराब झाला की संपलं. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.